अखिल भारतीय किसान सभा आंबेगाव तालुका समितीच्या वतीनं दिला जाणारा आदिवासी सेवक शंकरराव विठू केंगले स्मृती पुरस्कार 2024, वर्ष चौथे, रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत. स्थळ शंतनू मंगल कार्यालय, कोट मद्रा फाटा, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री मारुती पांडुरंग रुढे, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक, बृहन्मुंबई. प्रमुख उपस्थिती डॉक्टर प्रमिला बांबळे, सामाजिक कार्यकर्त्या, राजगुरुनगर. विशेष स्मृती व्याख्यान, विषय जनतेची चळवळ कशासाठी, कोणासाठी? डॉक्टर अजित नवले, किसान सभेचे केंद्रीय सहसचिव आणि राज्य समिती सरचिटणीस. पुरस्कारार्थी ॲडव्होकेट शारदा वाडेकर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या, पुणे. निसर्गवासी तुकाराम भोगटे, माजी उपसभापती, पंचायत समिती आंबेगाव. संयोजक अखिल भारतीय किसान सभा आंबेगाव तालुका समिती.